आता दादा लय मारतेत, आता लय मारतेत दादा तुला. शी ग. काय आहे बाळा, हे काय आहे? कोको कुठे बाळा? कोको कोको ये ये, पडशील हळू, पडशील पडशील, हळू हळू हळू. सगळे कपडे खराब केले. काय आहे, काय आहे? हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा माझ्या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत. तर गुड मॉर्निंग. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10. आणि काय खातो बाळा तू? काय खातो? तर हा मुरकुल खातोय. तर आज माझा उपवास आहे, कारण की आज आहे संकष्ट चतुर्थी, म्हणजे आज अंगारिका चतुर्थी पण आहे, कारण की मंगळवारी आलेली आहे. तर माझा उपवास आहे. तर मला असं वाटतं की मंदिरात जावं, पण कारण की खूप आभाळ आलेलं आहे बाहेर. चल चल, तर आम्ही थोडंसं खाली फिरायला जातो. चल बाळा, काय झालं? जायचं खाली फिरायला. तर आत्ता ऊन पडले, खूप छान वाटायला लागले, कारण की खूप दिवसात ऊन पडले, रोज अजिबात ऊन पडत नाही. काय जायचं? चला, आम्ही उन्हाला फिरायला चाललो. जायचं उन्हाला फिरायला, कारण की पावसाचं परत वातावरण झालेलं आहे. आता ऊन पडले, पण मला वाटतं की परत पाऊस येईल. चल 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 चल, कट्टा कत्ता कत्ता, चल गेट लावते, थांब बाळा. थांब, खाली चालू नको, चिखल आहे. माझ्या अगोदर लगेच चालला एकटाच. अरे बाळा चिखल आहे, थांब मम्मी उचलून घेते तुला. गेला ग पाण्यात, गेला ग नाचायला. अरे अरे अरे, कपडे ओले होतील बाळा. चल. घाण पाणी आहे बाळा, घाण पाणी आहे. कुठे चालला? किती पाणी साचले खाली? हा, हळू चाल. अरे उठ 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 उठ, पडला. उठ उठ. छी छी छी. सगळे कपडे घाण केले ना बाळा? आत्ता घातले होते ना तुला? आत्ता कपडे घातले होते ना आंघोळ करून परत एकदा. हळू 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 हळू. आता डब्बल आंघोळ करावं लागणार ह्याला, डब्बल. <laughs> बघा ना कसं पाण्यात नाचतोय.
मजा वाटते ना?
हो. काकू म्हण, काकू म्हण ना बाळा, काकू. लयच खेळायला.
आत्याला लय भारी हाक मारतो.
हा हो, खूप छान बोलतोय.
आत्याला.
<laughs> थोडं थोडंच बोलतोय अजून, पण छान बोलतोय. ए बाळा, तिकडे जाऊ नको, चल चल. <laughs> काय बाळा, काय? क क पडशील. त्याला खूप मजा वाटायला लागली पावसात. त्याला पाण्यात खेळायला खूप आवडतं. कोको कक
कोंबडी कुठे गेली? कोंबडी
कोको कुठे बाळा? कोको
कुठे आहे? वर गेली. धर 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 धर.
<laughs> कोको नाही, कोको नाही.
अयो, शाळेत जातो? शाळेत जातो तू?
शाळेत जाणार आहे बाळा तू?
शाळेत जाणार? होय.
जाणार आहे का शाळेत?
तिला पाठवतो पोरं लय असले.
त्याला खूप आवडतं शाळेत बसायला, पण तिथं आपल्याला त्याच्यासाठी बसावं लागणार ना, आणि एवढ्या लांब परत.
हो, 2 तास तर बस. आणि लहान आहे तो, नको एवढ्या.
हो ना, मग म्हटलं आताच नको, 3 वर्ष झाल्याच्या नंतर.
तिला पण मॅडम म्हणतात की बसव, बसती का, पण म्हणलं नको, मुलं लय मोठी आहेत ना, ती करतात मारामारी.
हा. <laughs> हो. हम्म हम्म.
हम्म.
<laughs>
हम्म.
काय बाळा? हम्म.
I I I.
चल आता कपडे बदलू, चल बाळा, चल आता दुसरे कपडे घालायचे. आत्ता घातले होते ना मी तुला. <laughs> गेला. टाटा कर, टाटा. चल बाळा, बस झाला आता, चल आता झोपायचंय, चल चल ना. नाही या.
कोको कोको, काय करतो बाळा? चल खाली आलं की ऐकतच नाही, नुसतं पाण्यात दंगा चाललाय. पडशील. ये ये, पडशील हळू, पडशील पडशील, हळू हळू हळू. सगळे कपडे खराब केले. काय आहे, काय आहे? आता दादा लय मारतेत, आता लय मारतेत दादा तुला. शी ग. काय आहे बाळा, हे काय आहे? हळूच पडशील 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 पडशील, तुझी लय मस्ती झाली. पडला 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 पडला.